शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी कोल्हापुरातील दसरा चौकमधील राजर्षी शाहू स्मारक भवनमध्ये गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या राज्यव्यापी बैठक होणार असल्याची माहिती विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी दिली आहे. चालू हंगामात उत्पादनात चांगली वाढ झाल्याने गाहूकसह किरकोळ बाजारात डाळींच्या दरात मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे गृहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. 2 महिन्यात डाळींच्या दरात सरासरी 50 ते 60 रुपयांची घसरण झाली. पुढील काळातही डाळींच्या दरात आणखी घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुण्यात शहर उपप्रमुख राजेश पळसकर यांनी तडकाफडकी राजीनामा दिला आहे. त्यांच्यासोबत 40 ते 50 कार्यकर्त्यांसोबत शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. पुण्यात प्रस्तावित असणाऱ्या प्रवेशांसोबत हा प्रवेश सोहळा होईल. 22 वर्ष शिवसेनेत काम केल्यानंतर पळसकर यांनी अखेरचा जय महाराष्ट्र केला आहे. उद्धव ठाकरे यांना त्यांनी लिहिलेले पत्र सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली. या भेटीनंतर वादळ निर्माण झालं. मनोज जरांगे पाटील, अंजली दामनिया यांच्यासह विविध राजकीय पक्षांकडून सुरेश धस यांचा समाचार घेतला जात आहे. त्यानंतर आता सामाजिक कार्यकर्त्या भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई यांनी मोठा आरोप केला आहे. धनंजय मुंडे यांनी तृप्ती देसाई यांची भेट 3-4 तास झाली आहे. म्हणजे त्या भेटीत धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड याला वाचवण्यासंदर्भात चर्चा झाली असल्याची शक्यता आहे, असा आरोप तृप्ती देसाई यांनी केला आहे. जळगावातील सराफ बाजारात 2 दिवसांपूर्वी घसरण झालेल्या चांदीच्या भावात 2 दिवसात 3,300 रुपयांची वाढ होऊन शुक्रवारी ती थेट 98,300 रुपये प्रति किलोवर पोहोचली आहे. चांदीने नवीन विक्रम केला आहे. आज सकाळच्या सत्रात 24 कॅरेट सोने 85,998, 23 कॅरेट सोने 85,654, 22 कॅरेट सोने 78,774 रुपयांवर आहे.